मस्त थंडगार आणि छान चवीचं हे चिंचेचं पन्ह बनवून तयार झालेलं आहे. कैरीचं पन्ह आपण नेहमीच बनवतो, तर आज आपण चिंचेचं पन्ह कसं करायचं ते बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये जास्त तेलकट चमचमीत जेवल्यानंतर पाचक असं हे चिंचेचं पन्ह जरूर प्यावं. अपचन, मळमळ किंवा पित्त झालं असेल तर हे चिंचेचं पन्ह अतिशय उपयुक्त ठरतं. तर असं हे शरीरासाठी बहुगुणी आणि थंडगार चिंचेचं पन्ह कसं करायचं ते बघूयात. तर यासाठी इथे मी एक वाटी ही चिंच घेतलेली आहे. चिंच सोललेली आणि स्वच्छ केलेली आहे आणि ही मी वर्षभर साठवणीतली चिंच घेतलेली आहे. याला मीठ लावलेलं तुम्हाला दिसत असेल. मीठ लावून ठेवलं की चिंच अगदी वर्ष दोन वर्ष छान टिकते. तर आता ही घेतलेली चिंच एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि ही चिंच आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर इथे ही चिंच भिजवण्यासाठी गरम पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, नाहीतर मग या चिंचेचा रंग बदलतो आणि मग पन्ह बनवताना त्याचा सुद्धा रंग बदलू शकतो. अगदी नैसर्गिक रंग येण्यासाठी ही चिंच गरम पाण्यात न भिजवता अगदी साध्या थंड पाण्यातच भिजवायची आहे. तर पाणी अगदी खूप घालायचं नाही आहे, चिंच बुडेल किंवा भिजेल इतकंच पाणी घालायचं आहे. अगदी अर्धा ग्लास पाणी इथे मी घातलेलं आहे आणि आता ही चिंच छान मोकळी करून या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. तर ही चिंच आपल्याला साधारण एक तासभर भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर इथे ही चिंच मी एक अर्धा तास भिजवून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी गूळ घालणार आहे. तर अजून अर्धा तास आपल्याला चिंच भिजवायची आहे आणि त्यामध्येच हा गूळसुद्धा व्यवस्थित भिजला जातो आणि या पाण्यामध्येच हा गूळ व्यवस्थित विरघळला जातो. तर तुम्हाला जर हा गूळ या चिंचेमध्येच भिजत घालायचा नसेल तर चिंच तासभर भिजवून घेतल्यानंतर हा गूळ तुम्ही या पाण्यामध्ये मिक्स करून घेतला तरी चालू शकतं. एक वाटी चिंच घेतली होती, यासाठी एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ चिरून घ्यायचा आहे म्हणजे पाण्यामध्ये पटकन मिक्स होतो. तर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवून घेऊ शकताय किंवा गुळाच्या ऐवजी तुम्ही इथे साखरेचा वापर केला तरी चालेल, पण गूळ वापरला तर हे छान चवीचं असं पन्ह तयार होतं. या पद्धतीने अर्धा तास तुम्ही हा गूळ या चिंचेसोबत भिजवून घेतला तर आपल्याला मिक्स करत राहायची गरज पडणार नाही. तर आता जास्तीचं पाणी अजिबात घालायचं नाही आहे, गूळ आणि चिंच व्यवस्थित भिजेल इतकंच पाणी घालायचं आहे आणि या गुळाचं सुद्धा पाणी सुटणार आहे. तर आता यावरती झाकण लावून पुन्हा एक अर्धा तास आपण हे ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर हे मिश्रण मी काढलेलं आहे. याच्यातील गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि ही चिंचसुद्धा अगदी छान अशी भिजलेली आहे, अगदी मऊसूद झालेली आहे. आता या चिंचेचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे सगळं मिश्रण तुम्ही चाळणीवरती घालून हाताने घासून घेतला तरी चालेल किंवा हाताने चुरून मग गाळणीवरती गाळून घेतला तरी चालेल, किंवा इथे मी काय करणार आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण काढणार आहे आणि हे हलकंसं मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही याचा गर काढून घेऊ शकता. तर या चिंचेमध्ये जास्त पाणी नाही आहे, अगदी थोडंसं पाणी आहे, तर ते सगळं पाणी या भांड्यामध्ये मी घालणार आहे.
तुम्ही चिंच भिजवताना जर जास्त पाणी घातलं असाल तर सगळं पाणी न घालता गरजेपुरतंच पाणी घ्या, नाहीतर मग हे मिक्सरला फिरवताना याच्यातून पाणी बाहेर येण्याची शक्यता असते. तर आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. तर अगदी छान अशी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर अशी छान बारीक पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर ही चिंच आपण मिक्सरला जरी फिरवली असली तरी चिंचेचा चोथा यामध्ये राहिलेला असतो. तर हे गाळून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या किंवा हाताने याचा गर काढून घेतला तरीही गाळणीने हा जो पल्प आहे तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर यासाठी इथे मी एका भांड्यावरती अशी ही चाळण ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये हा सगळा पल्प किंवा गर काढते आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हा गर जो आहे तो छान गाळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गाळून घेतल्यामुळे छान एकसारखा आणि अगदी बारीक असा पल्प किंवा गर आपला हा चिंचेचा निघून तयार होतो. सगळा गर आपल्याला याच पद्धतीने गाळून घ्यायचा आहे आणि हा जो राहिलेला चोथा आहे हा फेकून द्यायचा आहे. पण तुम्हाला हवं असेल तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान मिक्स करून पुन्हा गाळून घेतला तरी यामध्ये राहिलेला अगदी हलकासा जो पल्प आहे चिंचेचा तो सगळा निघून येतो. तर या पाण्याचा वापर आपण हा जो आता पल्प काढलेला आहे यामध्ये अजिबात करायचा नाही आहे. तुम्ही लगेचच पन्ह करणार आहात तर त्यामध्ये तुम्ही या निघालेल्या पाण्याचा वापर करू शकताय. तर आता या चिंचेचा हा जो निघालेला चोथा आहे तो मी बाजूला काढते आणि हा जो पल्प आहे तो आपला आता तयार झालेला आहे. तर अगदी दाटसर आणि मस्त असा हा चिंचेचा पल्प आपला किंवा गर निघालेला आहे. तर याचा वापर करून संपूर्ण उन्हाळाभर काही सेकंदामध्येच आपण हे चिंचेचं पन्ह बनवू शकतो. तर हा चिंचेचा पल्प किंवा गर स्टोअर कसा करायचा, तर एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये हा सगळा पल्प भरायचा आहे आणि फ्रीजमध्ये तुम्ही हा 15 ते 20 दिवस ठेवून वापरू शकताय किंवा फ्रीजरमध्ये ठेवला तर 1 महिना किंवा त्यापेक्षा जास्त दिवस हा गर अगदी छान राहतो. आणि हवं तेव्हा हा गर वापरून आंबट गोड चवीचं मस्त चटपटीत असं पन्ह काही सेकंदामध्ये आपण बनवू शकतो. तर हा पल्प वापरून आज आपण चिंचेचं पन्ह कसं करायचं ते बघणार आहोत. पण विदर्भात उन्हाळ्यामध्ये सणासुदीला जास्त चमचमीत खाणं झाल्यानंतर हे चिंचेचं पन्ह आवर्जून केलं जातं, पण त्याला मस्त खमंग अशी तूप आणि जिऱ्याची फोडणी दिली जाते आणि वरून आवडीनुसार चारोळेसुद्धा घातले जातात. तर हा पल्प वापरून तुम्ही इथे फोडणी घातलेलं खमंग स्वादाचं हे चिंचेचं पन्ह अशा पद्धतीने करून पाहू शकताय. तर आता आपण अगदी साध्या पद्धतीने हे चटपटीत आणि चविष्ट चिंचेचं पन्ह कसं करायचं ते बघूयात. तर हा गर वापरून इथे मी दोन प्रकारच्या स्वादाचं हे चिंचेचं पन्ह करणार आहे. तर याच्यातील जो स्वाद तुम्हाला आवडेल त्या स्वादाचं तुम्ही हे चिंचेचं पन्ह बनवून पिऊ शकताय. तर इथे आपण पहिल्या प्रकारचं हे चिंचेचं पन्ह बनवत आहोत आणि इथे जिऱ्याच्या स्वादाचं हे पन्ह मी बनवत आहे.
तर आपण हा जो गर बनवलेला आहे याच्यातील 2 ते 3 चमचे हा गर आपल्याला इथे वापरायचा आहे. यानंतर अगदी चिमूटभर भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. यानंतर साधं मीठ अगदी चिमूटभर घातलेलं आहे. यानंतर इथे काळं मीठ आपल्याला अगदी चिमूटभर घालायचं आहे. तर हे सगळं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय आणि पल्पसुद्धा तुम्हाला हे पण कितपत चटपटीत करायचं आहे त्यानुसार कमी जास्त करू शकताय. तर आता याच्यामध्ये छान थंडगार आपल्याला पाणी घालायचं आहे. यामध्ये तुम्ही बर्फाचे खडे घातला तरी चालेल किंवा हे पन्ह तयार करून फ्रीजमध्ये किमान अर्धा तास किंवा 1 तासासाठी ठेवून द्या आणि छान थंडगार करून हे पन्ह आपल्याला प्यायचं आहे. घातलेलं सगळं साहित्य छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चव बघून यामध्ये गरजेनुसार तुम्ही पल्प वापरू शकता किंवा गोड कमी असेल तर यामध्ये तुम्ही पुन्हा एकदा गूळ थोडासा टाकून छान मिक्स करा किंवा अगदी साखरेचा वापर केला तरी चालेल. शेवटी याच्यामध्ये मस्त असं एक पुदिन्याचं पान ठेवलेलं आहे आणि इथे थंडगार असं हे चटपटीत स्वादाचं चिंचेचं पन्ह बनून तयार झालेलं आहे. तर इथे मस्त असं हे जिऱ्याच्या स्वादाचं चिंचेचं थंडगार पन्ह तयार झालेलं आहे. तर आता आपण दुसरा प्रकार बघूयात. तर यासाठी पुन्हा एकदा एका ग्लासमध्ये मी हा पल्प काढून घेते. तर 2 ते 3 चमचे आपल्याला हा पल्प घ्यायचा आहे किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही हा पल्प कमी जास्त करू शकताय. तर आता याच्यामध्ये अगदी चिमूटभर सुंठ पावडर घातलेली आहे आणि अगदी चिमूटभर इथे मी वेलदोड्याची पावडर घालते. यासोबतच अगदी चिमूटभर आपल्याला इथे साधं मीठ घालायचं आहे. तर हे पण आपण गुळाचा वापर करून बनवत आहोत. तर गुळाच्या कुठल्याही पदार्थामध्ये सुंठ पावडर घातली की त्याची चव अगदी सुंदर लागते. पण तुम्हाला जर सुंठ घालायची नसेल तर इथे फक्त तुम्ही वेलदोडा घातला तरी चालेल, पण वेलदोडा आवर्जून घाला. अतिशय सुंदर असा स्वाद वेलदोड्याचा या चिंचेच्या पन्ह्यामध्ये लागतो. तर आता इथे थंडगार पाणी घातलेलं आहे आणि चमच्याने हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मस्त असं हे वेलदोडा आणि सुंठेच्या स्वादाचं चिंचेचं थंडगार पन्ह तयार झालेलं आहे. हे अगदी पाचक, पित्तशामक, तोंडाला चव आणणारं मस्त असं थंडगार चिंचेचं पन्ह तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने हे पन्ह तुम्हीसुद्धा जरूर बनवून बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.